2022 मध्ये प्रदर्शित झालेल्या Pawankhind या चित्रपटात Bajiprabhu Deshpande आणि रायाजी बांदल खिंडीत मर्दानगीने लढतात आणि या लढ्यात रायाजी वीरगतीला प्राप्त होतात असं दाखवलं. पण इतिहास मात्र थोडं वेगळं चित्र समोर आणतो. बांदल घराण्याच्या नोंदी सांगतात की पावनखिंडच्या लढ्यावेळी रायाजी बांदल हे बाजीप्रभूंसोबत नव्हतेच. बाजीप्रभूंच्या विनंतीवरून रायाजी बांदल शिवरायांसोबत Vishalgad आवर पोहोचले होते. म्हणजे पावनखिंडीत त्यांनी प्रत्यक्ष युद्ध लढलंच नव्हतं. मग रायाजींचा मृत्यू झाला कसा? तर जेव्हा Chattrapati Shivaji Maharaj दक्षिण मोहिमेसाठी गेले होते, तेव्हा मुघलांनी अचानक हल्ला करून पुण्याजवळचं शिक्रापूर हे गाव बळकावलं. रायाजी बांदलांनी ही परिस्थिती हाताळली आणि त्यांनी शिक्रापूर परत जिंकून स्वराज्यात आणलं. मात्र या लढाईतच रायाजी मुघलांविरुद्ध लढताना धारातीर्थी पडले. म्हणजे रायाजींचं शौर्य, त्याग आणि स्वराज्य प्रेम नक्कीच अभिमानास्पद आहे, पण पावनखिंडच्या लढाईचा भाग मात्र ते नव्हते, हे इतिहास सांगतो.